सार्वजनिक गणेशोत्सव आगमन मिरवणुकीत यंदा टोपकरांनी एक वेगळाच आणि रोमांचक अनुभव घेतला. शहीद भगतसिंह तरुण मंडळ यांच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या भगवान शंकराच्या अघोरी तांडव नृत्यानं संपूर्ण मिरवणूक थरारक आणि आकर्षक बनली. विशेष म्हणजे यंदा या नृत्यासाठी उज्जैन येथून खास अघोरी कलाकारांना बोलावण्यात आले. कलाकारांचे रंगवलेले अघोरी रूप, रौद्र मुखवटे, अंगावर लावलेले भस्म आणि डमरूच्या गजरात झालेले तांडव पाहण्यासाठी हजारो नागरिक रस्त्यावर जमले होते. गावातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या मिरवणुकीत डमरू, शंखनाद, फुलांचा वर्षाव आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरानं संपूर्ण वातावरण दुमदुमलं होतं. नागरिक हे तांडव नृत्य पाहताना मंत्रमुग्ध झाले होते. मंडळाचा हा अभिनव उपक्रम टोप व परिसरात चर्चेचा विषय ठरला. याचबरोबर टोप, कासारवाडी, संभापूर, सादळे मादळे परिसरात सार्वजनिक व घरगुती गणपतींचेही मोठ्या थाटामाटात भक्तिमय वातावरणात आगमन झाले. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.